अहमदाबाद लंडन एअर इंडिया विमान अपघातानं संपूर्ण देश हादरला. या भीषण अपघातात दोनशे चौऱ्याहत्तरहून अधिक जणांनी प्राण गमावले. मृतदेहांचे कोळसे झाले. मृतांची ओळख पटवणं हे मोठं आव्हान निर्माण झालं. मात्र या संकटात एक आशेचा किरण ठरले ते भारताचे फॉरेन्सिक तज्ज्ञ. भारतात आतापर्यंतची सर्वात मोठी डीएनए जुळवणी मोहीम यशस्वीपणे राबवली गेली. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत या अशक्यप्राय मिशनची कहाणी, जिथं विज्ञान, मेहनत आणि माणुसकी एकत्र आली. नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. अहमदाबाद विमान दुर्घटना भारताच्या इतिहासातील आणखी एक काळा दिवस. अहमदाबाद ते लंडन जाणाऱ्या air India flight A I एकशे एकाहत्तरचं विमान उड्डाणानंतर काही सेकंदात पडलं आणि आगीच्या ज्वाळांमध्ये लपटलं. एक हजार डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त तापमानामुळे प्रवाशांच्या मृतदेहांची ओळख पटवणं जवळपास अशक्य झालं. मात्र या संकटात भारताच्या फॉरेन्सिक तज्ज्ञांनी एक चमत्कार घडवला. गांधीनगरच्या फॉरेन्सिक सायन्स डायरेक्टर आणि नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटीच्या टीमने तातडीनं कामाला सुरुवात केली. अपघातस्थळ सील करून तीनशेहून अधिक नमुने गोळा केले. राजकोट, सुरत आणि वडोदऱ्याच्या फॉरेन्सिक लॅबमधून डीएनए मॅचिंग किट्स आणि उपकरणं आणली गेली. चाळीसहून अधिक तज्ज्ञ डॉक्टर्स आणि दोनशे कर्मचारी रात्रंदिवस हे मिशन यशस्वी करण्यासाठी धडपडत होते. मृतांच्या नातेवाईकांचे अडीचशेहून अधिक रक्ताचे नमुने गोळा करण्यात आले. जळालेल्या हाडांमधून आणि ऊतींमधून डीएनए काढण्याचं आव्हानात्मक काम सुरू झालं. आरटीपीसीआर आणि सिक्वेन्सिंगद्वारे तपशीलवार डीएनए प्रोफाईल्स तयार केली गेली. आंतरराष्ट्रीय मानकांनुसार अनुवंशिक घटकांची ओळख पटवली गेली. अपघातात मृतदेहांचे चेहरे, बोटांचे ठसे, दात नष्ट झालेले होते. डीएनए प्रोफायलिंग हाच एकमेव विश्वसनीय पर्याय होता. ही प्रक्रिया अत्यंत क्लिष्ट होती. मात्र फॉरेन्सिक टीमने अवघ्या छत्तीस तासात पहिल्या मृतदेहांची ओळख पटवली. अपघातानंतर अवघ्या सात दिवसात दोनशे दहा मृतदेहांची ओळख पटवण्यात यश आलं. दोनशे चार मृतदेह त्यांच्या कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आले, ज्यात तीस ब्रिटिश आणि चार पोर्तुगीज नागरिकांचा समावेश होता. या मिशनमुळे भारताची फॉरेन्सिक क्षमता जगाने पाहिली आणि जागतिक पातळीवर चर्चा झाली. डीएनए जुळवणं हे मिशन केवळ तांत्रिक यश नव्हतं, तर माणुसकीचा विजय होता. कमी वेळेत मृतदेहांची ओळख पटवणं हे मोठं आव्हान होतं. या सर्व अडचणींवर मात करत फॉरेन्सिक टीमने अशक्य ते शक्य करून दाखवलं. संकट काळात भारताच्या सामर्थ्याची, विज्ञानाची आणि माणुसकीची एकी दिसली. या डीएनए जुळवणी मोहिमेने भारत एकजुटीनं आणि ताकदीनं पुढे जातो हे भारतानं जगाला दाखवून दिलं. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.